हाय, आज बघ पाऊस पण पडतोय. मला चला माझी तुम्हाला केळीची झाडं दाखवते. बघा ती केवढी मोठी केळी आली आणि बघा कसं घड आल्यात मोठ्याच्या मोठ्या केळीला असं पावसामुळे. पण काय झालं, तिथं माझं जे फुलाचं झाड होतं ना, त्या केळीच्या झाडामुळे फुलं पण गेली. ही चेरी आहे, चेरीला पण आता फुलं नाहीत आणि आंब्याला आंबा पण गेला. तर हा जो माझा थर्माकोलचा जो बॉक्स आहे त्याने तो हाच टाकून दिलेला होता आणि मग मी तो टाकलेला घेतला आणि त्यात माती वगैरे भरली आणि आळूची दोनच हे लावले, त्याच्यात कंद लावले आणि त्याच्यापासून एवढी मोठी आली. आता 4-5 दिवसापूर्वी माझ्या मैत्रिणीला मी तोडून दिली होती. तर आता बघा किती आलेत भगतचं. आणि आता पाऊस सुरू आहे तर रोज भजी खातोयस, म्हटलं चला आता पाऊस आहे तर आज आपण आळूच्या वड्या बनवूया. तर मी आता आळूची पानं काढून घेते बघा. आणि किती निघतात बघा एवढ्या ह्या बॉक्समध्ये. जर असे तुमच्याकडे जर बॉक्स असतील थर्माकोलचे मोठे तर फेकून न देताना असे त्यात लावून द्यायचे छोटे छोटे जे येतात की बाबा आळू येते. पुदिना पण खूप छान येतो ह्याच्यात. पुदिना पण मी लावला होता एका थर्माकोलच्या बॉक्समध्ये ना, तर तो खूप छान आला होता असा पुदिना.
कोथिंबीर पालक पण लावू शकतो ना?
हा, कोथिंबीर पालक.
म्हणजे त्याचा चांगला उपयोग करू शकतो आपण.
हा, उपयोग करू शकतो. जे आपल्याला येतात ना पार्सलमध्ये आलेले जे असतात ना, तर टाकून न देता त्याचे आपण असा उपयोग करू शकतो. तर बघा पानं पण किती आले बघायला. तर आता मला जेवढे पाहिजे तेवढीच मी घेणार आहे.
किती सुंदर आहे, हिरवीगार.
हा, छान आहेत ना. बघा एवढी मी पानं घेतली एवढी छान हिरवीगार आणि आपली घरची ऑर्गॅनिक पानं. तर ह्या एवढी फुलं आहेत मी आणि की 4-5 दिवसांनी मला वाटलं करू की मी अजून काढून घेणार आहे पानं. कशी वाटली तुम्हाला माझ्या आळूची पानं पहा. बाय.